हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज वड्याची टिफिनसाठी वड्याची भाजी बनवणार आहे. हे बघा, आता याला छान आपण भाजून घेऊ तेलामध्ये. 1 ते 1.5 चमच तेल टाकला आहे. आता भाजून घेऊ. छान कलर येईपर्यंत याला भाजायचं आहे. टेस्टी वाटते भाजी आपली भाजल्याने. बरेच जण या वडीला असं फोडून बारीक करून बनवत असते भाजी, पण मी अख्ख्या वडीचीच भाजी करत आहे. आणि याला असं छान कलर येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. झाली, हे बघा छान कलर आला. काढून घेते. तेल तापायला ठेवलं आहे आणि आता यामध्ये आपण मोहरी ॲड करू. आणि एक कांदा आहे, छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा ॲड करते. मोहरी तडतडली आहे. कढीपत्ता, कांद्याला छान परतून घ्यायचा आहे सोनेरी कलर येईपर्यंत. हे बघा आला कलर. आता यामध्ये आपण मी लसण जिरं थोडंसं बत्त्यामध्ये बारीक करून घेतलं जाडसर, ते ॲड करते. थोडं जिरं पण बारीक केलं यामध्ये. आणि लाल मिरची ॲड करायची आहे, टेस्ट खूप छान लागते असं बारीक करून, कारण त्याच्यातल्या बिया पडल्या याच्यामध्ये फोडणी दातामध्ये आल्यात खूप टेस्टी वाटते. छान असं परतून घ्यायचं. आणि लाल तिखट आवडीनुसार.
हळद ॲड करायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. टिफिनसाठी 1 ते 2 व्यक्तीसाठी बनवून राहिली मी. छान अशी मोकळी आणि रशाची पण बनवता येते. आता आपण वड्या ॲड करू याच्यामध्ये. म्हणजे ही भाजी घाईमध्ये पण लवकर होऊन जाते. काही सुचलं नाही घाईमध्ये तर ही वड्याची भाजी अशा पद्धतीनं छान टेस्टी वाटते. आणि खूप जास्तच घाई असेल तर गरम पाणी करू शकता. मी असं थंडच टाकत आहे. चवीनुसार मीठ आणि असं छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि खूप गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे. झाकण आता ठेवून शिजू द्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवायचा आहे. 7 ते 8 मिनिट झाले, आपण झाकण खोलून पाहू. शिजले का पाहू आपण. पाणी पूर्ण आटलं आणि हे थोडं आहे ते आटून आटून जाते. शिजलं का पाहू आपण वडी. हे बघा शिजले. यामध्ये आपण सांबार ॲड करू बऱ्यापैकी. सुकी भाजी खायची इच्छा झाली तर अशी करू शकता, टिफिनवर नेऊ शकता प्रवासामध्ये वगैरे. आणि छान टेस्टी वाटते अशी भाजून करायच्या वड्या. कधी मी फोडली नाही, अशा सौखीच वडी छान वाटते. तुम्ही बारीक करून बी करू शकता. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय करा. झाली आता भाजी. आणि चॅनलला सबस्क्राईब करा.